नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? बघितलात, स्वतःची ओळख अशी सांगत आहेत जसे की हे देशाचे प्राईम मिनिस्टर आहेत. दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र. <laughs> व्यवस्थित स्वतःच्या संघटनेचं नाव सुद्धा या संस्थापक अध्यक्षाला घेता येत नाही. संघटनेचं नाव आहे दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ. नाव काय घेतायत? दिव्यांग महाराष्ट्र दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र. वा भाई वा, आगाय ना भाई मजा स्वाद. आणि संजय गांधी निराधार कमिटी मेंबर ही ओळख आहे या संस्थापक अध्यक्षांची. काय बोलतायत राठोड साहेब, किती पैसे तुम्ही घेतलेले आहेत? पुढचे व्यक्ती बोलतायत की बरेचसे पैसे घेतलेले आहेत आमचे, दोन अडीच वर्षापासून काम पेंडिंग आहे. काय आहे काम? पेंडिंग आहे काम. ऐकलात का? आणि ते काय बोलतात, चारशे चारशे पाचशे पाचशे रुपये घेतलेत. अरे पण घेतलेत तरी कशा करिता आणि का? पैसा घेऊन तुम्हाला काम करायचंय? हाच धंदा मांडलाय का लोकांनी आणि या संघटनेवाल्यांनी? अरे महाराष्ट्रात अशा कितीतरी संघटना आहेत, त्या संघटना काम करतात, पण तुमच्यासारखी घुसखोरी कधी करत नाही. कोणकोणत्या संघटना आता आहेत बरं महाराष्ट्रामध्ये? अपंग जनता दल सामाजिक संघटना, दिव्यांग कामगार महाराष्ट्र संघटना आहे ना, प्रहार जनशक्ती संघटना, लुई ब्रेल अखिल भारतीय संघटना. अरे अशा कित्येक संघटना आपल्या या महाराष्ट्रामध्ये नांदत आहेत, पण ही एक अशी संघटना मला आढळून आलेली आहे मित्रांनो की ही संघटना दिव्यांग तर सोडाच, ज्येष्ठ नागरिकांकडून सुद्धा सहा सहा सात सात हजार रुपये हे लोक घेत असतात. मागचं प्रकरण तुम्ही बघितलंच असणार. तो व्हिडिओ मी कदाचित चार किंवा पाच मार्च या दोनपैकीच आहे, पण गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी हा व्हिडिओ मी म्हणजे तो व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्या रेकॉर्डिंग म्हणजे त्या संभाषणामध्ये संस्थापक अध्यक्ष काय बोलतात, सर आजपर्यंत जे काही झालं ते झालं, इथून पुढे असं होणार नाही. काय गॅरंटी आहे? या लोकांचे दाखवण्याचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे असतात. या संघटनेमध्ये बरेचसे लोक असे आहेत काम करत तर काहीच नाही, उलट लूट माजवलेली आहे या लोकांनी. तुम्ही बोलाल की तुमच्याकडे प्रूफ काय आहे? माझ्याकडे काय प्रूफ आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. मी असंच बोलत नाही, कारण माझं हे डोकं जे आहे, हे डोकं आहे ना, सी आय डी टाईप, म्हणजे सी आय डी पद्धतीने हे डोकं माझं काम करत असतं. कुणावरही मी असेच आरोप करत नाही. प्रूफ असल्याशिवाय बोलणारा माणूस नाही. जेव्हा माझ्याकडे प्रूफ येतं ना तेव्हाच मी बोलत असतो. पण या दिव्यांग लोकांना काहीतरी फरक पडतं का हो? अजिबात नाही. कारण या लोकांना सुद्धा सवय लागलेली आहे दोन चार पैसे पुढच्या व्यक्तीला द्यायचे, काम करून घ्यायचे, मग ते दोन वर्ष लागो अथवा चार वर्ष लागो. असे बरेचसे लोक आहेत की त्यांची कामं पेंडिंगच राहून जातात. मग ती लोक कधीही एकमेकांना भेटणार नाही. मग तुम्हीच लोक ओरडत बसता की सर आमची फसवणूक झालेली आहे, की आमचे पैसे या व्यक्तीने खाल्लेले आहेत. पण तुम्ही पैसे देता तरी कशाकरिता? स्वतःची कामे स्वतः करायला कधी शिकणार तुम्ही लोक? या देशामध्ये सर्वाधिक लोकांना लुटणार जर कोणी असेल ते म्हणजे एक संघटना आहे. देशाची सरकार सुद्धा जनतेला लुटत नाही, त्याहून अधिक अशा संघटना लोकांना लुटत असतात. स्वतःच्या संघटनेचं नाव सुद्धा सरळ घेता येत नाही. ओळख तर अशी सांगतायत की देशाच्या ह्या पंतप्रधान आहेत. ही लोक करतात काय? यांच्या हाताखाली बरेचसे लोक असतात काम करण्याकरिता. मग ही लोक एकमेकांचे कागदपत्र गोळा करणार, डॉक्युमेंट्स बोलतो ना आपण, गोळा करणार. आम्ही काम करून देऊ म्हणून फाईल सोबत घेऊन जाणार. आणि तुम्ही एक प्रूफ अधिक मजबूत तुम्हाला प्रूफ मिळून जाईल. ते प्रूफ मी तुम्हाला एका व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी शेवटी संस्थापक अध्यक्षांनी त्यामध्ये काय बोललेलं आहे माहीत आहे?
माहीत नसेल तर शेवटपर्यंत तो पण व्हिडिओ बघून घ्या. त्यामध्ये संस्थापक अध्यक्षा काय म्हणतात, जिकडे पैशांचा इश्यू येतो अशा लोकांचे आम्ही कामच करत नाही. याचा अर्थ काय? जोपर्यंत पुढची व्यक्ती आम्हाला पैसा देत नाही तोपर्यंत आम्ही कामच करत नाही, असाच अर्थ होतो ना. आणि पुढे काय बोलतात, आमच्या पेट्रोलचाच खर्च दोन दोन हजार रुपये आहे, मग आम्ही एक दोन हजार रुपये पण नाही घ्यायला पाहिजे का? कशाकरिता दोन हजार रुपये लागतात हो? संजय गांधी निराधार पेन्शन योजना असेल, श्रावण बाळ राज्य सेवानिवृत्ती योजना असेल, पेन्शन मिळते किती? दीड हजार, आणि ते सुद्धा वेळेवर मिळत नाहीत. जर दीड हजार पेन्शन सुरू करण्यासाठी पाच हजार सहा हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांकडून काढले जातात. खोटी सर्टिफिकेट काढून देण्याकरिता दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये. याविषयीचा तर माझ्याकडे काही पुरावा नाही, कुठला सर्टिफिकेट विषयीचा, पण मी बऱ्याचशा लोकांकडून असं ऐकलेलं आहे की दहा हजार रुपये बोगस दिव्यांग सर्टिफिकेट हे लोक काही काढून देत असतात. जेव्हा याविषयीचा पुरावा, प्रूफ जेव्हा माझ्याकडे येईल, याविषयी सुद्धा मी व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करणार. मला दिव्यांगांची चिंता का आहे? कारण मी स्वतः दिव्यांग आहे. जर दिव्यांगच दिव्यांगाची लूट करत असेल तर सर्वसामान्य जनतेकडून आपण अपेक्षा करायची तरी काय? तुमच्या मेंदूमध्ये काहीतरी परिणाम पडतो का? मी जे सांगतो ते माझ्या भल्यासाठी नाही, सर्वच दिव्यांग समाजाच्या भल्याकरिता अशा गोष्टी मी तुमच्या समोर आणत असतो. माझं काही अडलेलं नाही, मला तुमच्यापासून काही घ्यायचं सुद्धा नाही आणि अपेक्षा सुद्धा नाही. फक्त मी तुमच्या सगळ्यांकडून एकच अपेक्षा करतो, ती अपेक्षा म्हणजे जागरूक व्हा, इतरांवर अवलंबून राहू नका, स्वतःची कामे स्वतः करायला शिका, संघटनेच्या मागे धावू नका. दोन चार पैसे लोकांना देण्यापेक्षा तेच दोन पैसे स्वतःकरिता वाचवून ठेवा. तुमच्याच भविष्याकरिता तो पैसा कामाला येईल. मी मेल्यानंतर तुमचा पैसा माझ्या कामी नाही येणार, पण तुमचाच पैसा तुम्हाला कामी येईल हे तुम्हाला सांगून देखील कळत नाही. मग तुम्ही अशाच लुटणाऱ्या चोरट्या संघटनेच्या लोकांकडे जाता आणि पैसे कागदपत्र सोपून निवांत बसून राहता. असं किती दिवस चालणार हाच मोठा प्रश्न आहे मित्रांनो. जाता जाता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त दिव्यांग लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. माझ्या भल्यासाठी नाही तर सर्व दिव्यांग समाजाकरिता हे एकच तुम्हाला काम करायचं आहे. ही एकच माझी छोटीशी आणि कळकळीची विनंती आहे मित्रांनो. तुम्ही माझं नाही ऐकलात माझं जाणार काहीच नाही, यात नुकसान तुमचंच होणार आहे. जर तुम्ही तुमचा नुकसान सहन करू घेऊ इच्छित असाल तर करू शकता, पण माझी विनंती ही एकच की हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून दिव्यांग समाज लुटला गेला नाही पाहिजे. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.